नमस्कार. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं डायबेटिस म्हणजे काय आणि या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत डायबेटिसचे प्रकार कोणते, डायबेटिसची लक्षणं आणि कारणं कोणती. मधुमेह किंवा डायबेटिसचे प्रकार कोणते? Type 1 diabetes, type 2 diabetes, गर्भावस्थेतील डायबेटिस. या तिन्ही डायबेटिसमध्ये डिफरन्स काय आहे? तर टाईप 1 डायबेटिस आहे त्याच्यामध्ये स्वादुपिंडामध्ये इन्सुलिन तयार होत नाही, म्हणजे पॅनक्रियाजमध्ये इन्सुलिन तयार होत नाही किंवा कमी प्रमाणात तयार होतं. टाईप 1 डायबेटिसमध्ये आपली रोगप्रतिकारक शक्ती स्वादुपिंडाच्या पेशींवरती हल्ला करते आणि त्यांचा नाश करते, त्यामुळे इन्सुलिन तयार होत नाही आणि त्यामुळेच टाईप 1 मधुमेहाच्या रुग्णाला बाहेरून इन्सुलिनची गरज भासते. टाईप 2 डायबेटीस हा मुख्यतः आपल्या खराब जीवनशैलीमुळे होतो. टाईप 2 डायबेटीसमध्ये इन्सुलिन पुरेशा प्रमाणात तयार होत नाही आणि त्याची परिणामकारकता देखील कमी असते. याला इन्सुलिन प्रतिरोधी असंही म्हणतात. टाईप 1 डायबेटीस हा आजार यंग एजमध्ये होण्याचे चान्सेस असतात, तर टाईप 2 डायबेटीस हा मुख्यतः ओल्ड एजमध्ये होतो. आणि तिसरा प्रकार म्हणजे गर्भावस्थेतील मधुमेह. प्रेग्नन्सीमध्ये तुमच्या शरीरातील साखरेचं प्रमाण वाढतं आणि अशा प्रकारचा मधुमेह होऊ शकतो. प्रसूतीनंतर बहुतांश वेळा हा निघूनही जातो, परंतु तुम्हाला जर गर्भावस्थेमध्ये मधुमेह झाला असेल तर भविष्यामध्ये टाईप 2 प्रकारचा डायबेटीस होण्याचे चान्सेस वाढतात. डायबेटीसमध्ये कोणती कोणती लक्षणं आढळतात? तर खूप तहान लागते, जास्त वेळा युरिनेशन होतं, जास्त थकवा जाणवतो, वजन कमी होतं, सारखं सारखं काहीतरी इन्फेक्शन होतं, दिसायला कमी होतं, आपल्या ज्या जखमा आहेत त्या लवकर भरून येत नाहीत. आता आपण मधुमेहाची कारणं बघूया. पहिलं कारण आहे अनुवंशिक. हे मेन कारण आहे. जर आपल्या आई वडिलांमध्ये किंवा आपल्या जवळच्या नातेवाईकांमध्ये मधुमेह असेल तर आपल्याला मधुमेह होण्याचे चान्सेस कित्येक पटीने वाढतात. दुसरं कारण आहे लठ्ठपणा. जर आपण प्रमाणापेक्षा जास्त जाड असू, आपलं वजन जास्त असेल तरीही मधुमेह होण्याचे चान्सेस वाढतात. त्यानंतर आहे चुकीच्या सवयी. जसं आपण धूम्रपान करत असू, मद्यपान करत असू तरीही आपल्याला डायबेटीस होण्याचे चान्सेस वाढतात. आपल्या रोजच्या जीवनामध्ये, आपल्या रोजच्या जीवनशैलीमध्ये व्यायामाचा अभाव असेल किंवा आपण एखादं औषध जास्त काळ घेत असू तरीही आपल्याला डायबेटीस होऊ शकतो. तसेच आपल्याला स्वादुपिंडाचा रोग झाला तरीही डायबेटीसचा धोका वाढतो.
आज आपण बघितलं डायबेटिसचे प्रकार कोणते, डायबेटिसची कारणं कोणती आणि डायबेटिसची लक्षणं कोणती. यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची शंका असेल, कोणत्याही प्रकारचे प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आपण त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.